सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेल मध्ये आपले स्वागत आहे पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा राजकीय कला क्रीडा साहित्य शिक्षण आरोग्य सामाजिक धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्क मध्ये पोलिसांनी शेतकऱ्यांमध्ये झटापट नक्की कशी झाली त्याच्या सुरुवात ह्यामध्ये आपल्याला माहिती आहे की कालपासून पुरंदर विमानतळासाठीचं ड्रोन सर्वेक्षण आपण सुरू केलं होतं आणि कालसुद्धा ह्या अनुषंगानं जे सर्वेअर आहे त्याच्या इन्ट्रेस्टमेंटची फोडफोड करणे आणि सरकारी कामामध्ये रत्ना निर्माण करणे अशा स्वरूपाची घटना केली होती त्या अनुसंगाने गुन्हासुद्धा दाखवले होते आज सुद्धा जो आहे तो मुसूल प्रशासन सर्वेअर पोलीस अधिकारी अहमदनगार असे सगळी होतं ह्या सर्वेक्षणासाठी तिथे पोचले परंतु गावामध्ये शेजारच्या गावामध्ये एका गावा महिलेचा मृत्यू झाल्यामुळे तिची परिस्थिती जी आहे ती थोडीशी लोक भावनिक झाले आणि त्यामध्ये त्यांनी पोलिसांवर हल्ला केला त्यामध्ये आमचे जे आहे ते चार पाच पोलीस अधिकारी आणि जवळपास वीस अंमलदार हे जखमी आहेत त्यांना आम्ही ती मेडिकल करून देतो त्यासोबतच पोलिसांवर हल पोलिसांच्या ज्या आहेत त्या दोन गाड्या ज्या आहेत त्या सुद्धा मी त्यांच्यावर दगडफेक केलेली आहे आणि ह्या अनुषंगाने आम्ही आतापर्यंत सहा आरोपी हे ताब्यात घेतलेले आणि अजून काही आरोपी आम्ही अरेस्ट करणार आहोत आणि काही गुन्ह्यांची सुद्धा नोंद करणार आहोत ही जी महिला मृत्यू पडलेली आम्ही कसं आहेत कारण काय पोलिसांचा हातीच्या झाला त्याचा मृत्यू झाला असता बाहेर चर्चा आहे नक्की झालं काय वस्तूच नाही ह्यामध्ये आम्ही जी माहिती घेतली आणि माझा एक अधिकारी तिथे जाऊन ते त्यांच्या घरी जाऊन व्हेरीफाय करून आला त्या सत्त्याऐंशी वर्षाच्या महिला आहेत आणि त्या गेल्या दोन आठवड्यापासून अत्यव्यस्त होत्या आणि त्या त्यांच्या घरीच होत्या त्या कुंभारवर ह्या गावच्या ह्या महिला आहेत आणि त्यांचा त्यांच्या घरीच मृत्यू झाला नक्की कारण काय मानसिकता धक्का बसला की तुमना काय समजूतलं होतं नाही त्याचं काय प्रत्यक्ष आंदोलनामध्ये सहभागी होतो प्रत्यक्ष आंदोलनामध्ये कालपासूनच हे सुरू झाले आणि काल आणि आज तरी त्यांच्या आंदोलनामध्ये सहभाग असल्याची कुठलीही माहिती माझ्याकडे नाही आणि त्यांच्या मृत्यूचं नेमकं कारण काय आहे त्याच्याबद्दल मी भाष्य करू शकणार नाही परंतु माझी जी माहिती आहे त्या माहितीच्या अनुषंगाने गेले दोन दिवस तर त्या आंदोलनात सहभागी नव्हत्या त्या गेल्या पंधरा दिवसापासून त्यांच्या घरीच अत्यवस्था असल्यामुळे होतं त्याबद्दलची खातरजमा मीडिया पण स्वतंत्रपणे करू शकतो असं मात्र पुलिसांना अटीच आज का करावं लागेल असं कारण काही की आज पुलिसांच्या शेतकऱ्यांबद्दल अटीच आज काही त्यांची आश्रू दुराच्या हुकानावर पूर्ण वेळ आली नक्की सुरुवात कुठून झाली याच्यामध्ये नक्की कारण काय आपण जर व्हिडिओज बघितले तर पोलीस जे आहे की अशी बातमी आल्यानंतर सगळं विड्रॉ करत होते सगळ्या गाड्या ज्या आहेत त्या आम्ही परत घेऊन जात होतो हे करत असताना त्या गाड्यांना घेराव घालणे गाड्यांसमोर झोपणे असे सगळे प्रकार सुरू होते आणि त्या महिलेच्या मृत्यूच्या अफवेमुळे कदाचित भावनिक होऊन काही लोकांनी लाठीचार्ज लो केलेला काही लोकांनी दगडफेक केली प्रतिक्रिया जर आम्ही अश्रुदुराच्या कांड्यांचा वापर आणि सौम्य लाठीमार जर केला नसता तर आपण बघितलं असतं की अनेक अनेक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी सर आंदोलक आंदोलक जे आहेत आंदोलकांपैकी किती जण आता ताब्यात घेतलेले आहेत अटको किती जणांना पकडत आहेत पत्तापंडे जण आमच्या ताब्यात आहेत आणि त्यांची विचार सुरू आहे आमच्याकडे ह्या सगळ्या लटका क्रमांक पद्धतीचं सीसीटीआर रेकॉर्डिंगचं फुटेज आहे आणि त्या फुटेजवर आम्ही खाता जमा करून ज्याचं ह्या पुढे इन्व्हर्ट असेल त्या काल जो गुन्हा दाखल झाला त्याच्यामध्ये अटक किती केलं कालचे कालच्या गुण्यातले अटक किती केले कालच्या गुन्ह्यातले अद्यापर्यंत आम्ही काही अटक केलेले नव्हते आम्हाला म्हणजे ग्रामस्थांकडून सहकार्याची अपेक्षा होती कालच्या गुन्ह्यामध्ये आम्ही काही ग्रामस्थांचं पण म्हणणं असं आहे की आम्ही पोलिसांना आतमध्ये जाऊन देत नव्हतो आणि मग ते आम्हाला धक्का बात बाग बाजूला काढायला लागले त्याच्यानंतर लाठीच्या ह्याच्यामध्ये वस्तुस्थिती तशी नाही आहे त्या अनुषंगाने आमच्याकडे व्हिडिओग्राफी आहे आणि ती कालांतराने आम्ही व्हिडिओसोबत शेअर सुद्धा त्याच्यामध्ये अजून एक व्हिडिओग्राफी पण एक बैलगाड्या शर्यतीतले दो, दोन गाड्या ज्या आहेत त्या तिथे आणल्या पोलिसांच्या अंगावर त्या सोडण्याच्या अनुषंगाने त्यामध्ये दुर्दैवाने काही ग्रामस्थ महिला ज्या आहेत त्या हिरो होतात तीन महिला त्या हिरो त्या त्याबद्दलचं शूटिंग सुद्धा आमच्या इकडे उपलब्ध आहे ते सुद्धा आम्ही आपल्या सोबत शिकतो खरं तर काही आंदोलकांनी ते ग्रामस्थांना असा आरोप केला की पोलिसांनी आम्हाला सिलिंडर केली बंदी केली आणि इथून उठून जाऊन म्हणून सांगितलं आम्ही आमच्या शेतात किंवा रस्त्याला बसलो होतो तरी देखील आमचं नाटी चार्ज केला असंही आंदोलकांनी सांगितलं मला तरी वाटत नाही ह्या आरोपामध्ये काही तथ्य आहे आणि आमची भूमिका आहे त्या भूमिकेशी साधारण असलेले पुरावे ते आम्ही मीडियाला सुद्धा देणार आहोत उद्या या संदर्भात काय परत सर्वे होणार आहे त्याबद्दलची मला काही माहिती त्याबद्दलचा निर्णय आम्ही सुपस्थित